मराठी साहित्य संपवून टाकतील मराठी सगळ्याच गोष्टी संपून टाकतील आणि केंद्र सरकारच्या वरबंट्याखाली अख्खा महाराष्ट्र भरडला जाईल आणि म्हणून माझी महाराष्ट्रातल्या सर्व तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की याला तुम्ही जेवढा विरोध करता येईल तेवढा केला पाहिजे प्रत्येक शाळांनी या गोष्टींना विरोध केला पाहिजे आणि शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू आणि हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटत आव्हान म्हणून घ्यावं पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही कोणत्याही परिस्थिती होऊ दिली जाणार नाही गुजरातमध्ये केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा बसलेले असताना गुजरातमध्ये हिंदीची सक्ती नाही आहे मदे तामिळनाडू मध्ये नाहीये केरळामध्ये नाहीये कर्नाटकामध्ये नाहीये बऱ्याचशा ठिकाणी नाहीये धोरण महाराष्ट्रावरती का लादलं जाते कशासाठी लादल जाते मला असं वाटतं तुम्ही पत्रकार आहातच परंतु या महाराष्ट्राचे नागरिक म्हणून मला असं वाटतं जबाबदारी तुमची देखील आहे आणि याला तुम्ही पूर्णपणे विरोध करणं गरजेचं आहे आवश्यक आहे एवढंच सांगण्यासाठीची आजची पत्रकार, पत्रकार परिषद होती कसला पर्याय नकोच आहे ना कसला पर्याय जो सहावीपासून आहे ना मग तो पहिलीपासून का आणताय तुम्ही मुळात महाराष्ट्रामध्ये शिक्षक कमी महाराष्ट्रामध्ये शिक्षकाला पगार नाहीये तुम्ही शिक्षकांवरती अजून भाषेची ओझी टाकणार आहात म्हणजे आय एस अधिकाऱ्यांना महाराष्ट्रामध्ये हिंदी बोलायला सोपं जावं आणि मराठी शिकायची गरज लागणार नाही याच्यासाठीचे धोरण आहेत काही महाराष्ट्रातलं सरकार मराठी असेल तर मला असं वाटतं त्यांनी या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे आणि तात्काळ ही गोष्ट सक्तीची मागे घेणं गरजेचं आहे आज आमचं पत्र जाणार आहे पहिल्यांदा सर्व शाळांमध्ये आणि कोणत्या शाळा हिंदी शिकवतात तेच मला बघायचं त्याच्यातही काही नाहीये नाही आहे कारण केंद्र सरकारने याच्यामध्ये सांगितलं राज्य सरकारने या गोष्टींचा तिथल्या स्थानिक गोष्टींवरचा विचार करून निर्णय घ्यावा त्याच्यामुळे हा केंद्राचा विषय येत नाही हे काय चालू आहे मला काही राजकारण मला माहिती नाहीये नाही आजपासून सुरू होईल तुम्ही काउंट डाऊनला जाऊ नका मला असं वाटतं मी सांगितलेल्या गोष्टींवरती विचार करा ते मला मला एक मला ह्याच्या खोलात जाईल मला मला सांगा ह्या गोष्टींची गरज आहे